Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सोपं काहीतरी जे कधी कधी आपल्याला भाजी करायचा खूप कंटाळा येतो आणि रोज कोणती भाजी करायची ह्याचा विचार सुद्धा येतो. तर मग जर आपल्याला भाजी करायचा कंटाळा आला असेल तर आपण एक साध्या आणि सोप्या पद्धतीने चटणी करूयात. ती म्हणजे आहे शेंगदाण्याची चटणी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि कशा पद्धतीने करतात ते मी तुम्हाला दाखवते. एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. आमच्या घरी खूप आवडीने खाल्ली जाते ती. तर आज आपण बघूयात कशी करायची. चला तर मग. तर आता कढई मी तापत ठेवले आणि एक वाटी आपल्याला कच्चे शेंगदाणे घ्यायचे. गॅस हा आपल्याला मीडियमच ठेवायचा, नाहीतर मग आपले शेंगदाणे आहेत ते बाहेरून जास्त भाजले जातात आणि आतमध्ये कच्चे जातात. त्यामुळे स्लो किंवा मीडियम आचेवरच भाजायचे. शेंगदाणे आपल्याला जास्त करपवायचे नाही, करपवले तर मग त्याची टेस्ट बिघडली जाते. त्यामुळे थोडे असे कच्चे आणि थोडे भाजलेले असे ठेवायचे ठेवायचे आहेत आपल्याला. ही ही चटणी ती खूप टेस्टी लागते, त्यामुळे घरी एकदा नक्कीच ट्राय करा. झटपट पण होते आणि शेंगदाणे तर आपल्या घरी उपलब्ध असतातच सगळ्यांच्या. आणि अशा प्रकारे शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, थोडेच भाजायचे, जास्त आपल्याला करपवून नाही घ्यायचे. आता झालं, आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे थंड झाल्यावर सोलून घ्यायचे. सोलूनच करायचं, नाहीतर ज्या साला असतात त्या डायरेक्ट केल्या तर थोडी कडू कडू लागेल चटणी. त्यामुळे कधी सोलूनच आपल्याला करायचंय.
शेंगदाणे घेतलेत आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. लसूण सोलूनच आपल्याला घालायचे. मिरच्या पण अशा कट करून आपल्याला टाकायच्या. कोथिंबीर कोथिंबीर आपल्याला जास्त लागणार आहे, कारण का कोथिंबीरमुळे जास्त चव येते. आता ही स्वच्छ धुवून आपल्याला मिक्स करायची आणि कोथिंबीर आता आपली स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. आणि मीठ चवीनुसार घ्यायचे. आधी आपल्याला अशी सुकी मिक्सर मधून घ्यायची आहे वाटून. सुकी ही अशी लगेच बारीक होत नाही, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचंय. आणि अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. तर तुम्ही बघितलंच मी कशा पद्धतीने दाखवली ती. आणि ही एक चटणी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, खूप आवडेल सगळ्यांना, लहान मुलांना सुद्धा आवडेल. त्यांना जर तुम्ही ती टिफिनसाठी दिलात चपाती आणि चटणी तर ती आवडीने खातील. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल बेल आयकन आहे ते सुद्धा आवर्जून दाबा, कारण का जेणेकरून मी जी जो कोणताही व्हिडिओ टाकेन तो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला फर्स्ट मिळेल. आणि व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स पण करा आणि मला सांगा काय असेल ते. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.